ना शुभ सकाळ, सगळ्यांचं स्वागत आहे Jayesh Salvi या ब्लॉगमध्ये. आज तुम्हाला आमची वाडी बघायला भेटेल ह्या ब्लॉगमध्ये.
तुला चप्पल घेतल्या वाडीत अजून वडीची पानं काढायला.
कोंबडा बघा कुठं जातो आपण आलूवडीची पानं काढायला. हा आमचा वाडा आहे. वाडा तुम्ही सगळ्या व्हिडिओमध्ये बघितला असेलच. पावसाळ्यातून
बॅटरी बघ पप्पा तिथे ठेवून गेले.
हो बॅटरी इथेच आहे. आणि ही आमची चक्की आहे. कोणाचं दळण दळायचं असेल तर घेऊन या सायगावला. सगळी घरं बंद आहेत. केळी बघा झाली आहे.
करतो पण त्याला ठेवत नाही माकडा. माकडा वाटला तर.
माकडाने खूप वाट लावली. नारळ अख्खे खातात. ही फाटी भरले तिथे,
हे बघा कशा असं झाल्यात काकड्या बारीक बारीक, पण ते माकड ठेवणारच नाही अजिबात.
लगेच खाऊन टाकतात.
हो, इस्कून इस्कून सर्व खातात, काय ठेवत नाही. यंदा जामच माकड आहेत. तिथं नास्तीचा पाय बेसत ते.
बियांचा बघ एवढा मोठा झाला.
बापरे, दुधी भोपळा बियाणं ठेवला हा, जाम मोठा झालाय पण.
इथेच टाकला सोडला.
तरी घातलं.
हे अलुडीची पानं
जंगल झाला आलूवड्यांचा.
किती लोकांनी नेलं ना गणपतीपासून यंदा.
किती गणपतीपासून नेलं नाही बा,
बापरे, फ्री नेतात
हा,
विकत दे.
विकत ना?
विकत येतात फ्री कोण देईल?
कशी विकता? कशी?
त्याच्यावरती दोन तीन मोठे मोठे झाले होते, ते बघा खाऊन कसं ठेवले
10 रुपयाच्या
10 रुपयाला 4,
होत नाही.
10ला 4. आणि मोठी मोठी आहेत पानं पण,
एकात दोन जास्त देता.
म्हणजे 10ला 6 पण.
देता आम्ही.
तिकडचे दोन काप.
धरा हो ते मोठे आहेत पण कवले आहेत.
हो, शेणामुळे चांगले होतात,
शेणामुळेच चांगले झालेत ते. केवढी आहेत, माणूस बसेल एखादा.
चांगले मोठे मोठे होतात.
हे जेवढा पाणी आहे ना तिकडचा वाड्याचा, तो सगळं त्यांच्या बुंद्यामध्ये येतो.
तेव्हाच इथली झाडं सगळी एकदम मजबूत झाले, तर चाफा पण भारी झालाय.
चाफ्यावरती किती फुलं व्हायची, टोपलाभर फुलं व्हायची.
मग आता सीझन गेला,
टोपला टोपला.
सीझन गेला आता, पाल्ला येतो आता, परत येतील हवी तेवढी. एक एक होता ते होते आता.
मजबूत झालाय चाफा पण.
किती झाले सगळे?
3, 6, 8, 9, 10.
<laughs>
आले.
एक नाही. घ्या.
ही फुलांची बघ कशी झालेत मस्तपैकी.
झाली.
बघ घेवराव फुलता.
आता फुलतंय घेवडा, मस्त होतील शेंगा ह्याच्यावरती. फुललाय जाम ना.
जराशी टोपला टोपला बोलून टाकते.
हा हा फणस आहे
पण अशा एवढ्या कोऱ्या झालेल्या त्याच्यावर.
मग.
भोपलं बघ खाल्लं ना तो आणि माकडाने वरती. ते काय पहिलं
सगळे माकड वाट लावतात, बाकी काय नाही.
हे करिंदे, गोडे करिंदे,
हे करिंदे आहेत तुम्ही लावलेले.
गोडे. हा,
आणि तो फुल कुठला आहे?
हे फुलं एक जरा
एक झरा
एक झरा गुच्छा,
गुच्छे गुच्छे.
एक झऱ्याचा फुल आहे हा.
त्या माग ना ह्या बघ सोनच्या पर फुल्या ना नुसता
आणि ही कसली आहेत? ही हळदीची आहेत
हे हळद, हळद.
हल्दीची आहेत.
लावलेली.
हो लावलेली,
लावलेली हळद.
हा जास्वंद.
ती जास्वंदी.
तोडलेत सगळे, मोठी मोठी होती तेवढी.
ह्या जरा छोट्या आहेत, नवीन लागवड केलेली आहे ना सुपाऱ्यांची. की का मग तरी पण किती वर्ष लागतील बाजायला?
4 वर्षांपासून.
4 वर्षांनी वाजतील, मग भरपूर सुपाऱ्या होतील. छोट्या आहेत अजून, तोपर्यंत काय वादळ बिदळ नको. <laughs> सगळी पावसाळ्यातून गच्च गच्च झाले वाडी. आणि सगळ्याचा सीझन गेलाय आता, पाऊस जाईल तेव्हा परत येतील फळं सगळ्यावरती. हा पण बघा माकडाने, माकड ठेवतच नाहीत, फोडून खातात. ही पण सुपारीच आहे ना? सुपारीच आहे.
सुपारी
ह्या सगळ्या मधी मधी माडाच्या दिसतात त्या सगळ्या सुपाऱ्याच आहेत.
लॉकडाऊन मध्ये ही लावलेली.
ही मस्त झाले पण ती मोठी झाले. ह्या पण सुपाऱ्याच आहेत सगळ्या.
नारळ आणि सुपारी जास्त आहे. हा आंबा आहे, कलमी आहे का रायवाळी आहे?
नाही.
केसर.
केसर आंबा ना?
केसर नाही, केसर नाही, तोतापुरी.
तोतापुरी.
तोतापुरी आहे.
हम्म.
भाजलेला.
हा तोतापुरी आहे लावलेला आणि हा केसर आहे.
हा केसर आहे.
हम्म.
झालेला काय?
ना अजून आता होतील, यंदा होतील.
नाही अजून झाला. यंदा त्याला खत घातलेला आहे ना.
केसर आणि तोतापुरी असे दोन लावलेत. इथं पण हळद लावले.
हम्म.
हळकुंड लावता ना?
हो.
तिकडे अननस आहे.
सुपारी आल्या नाही आल्या, आले कोळीचे.
अननस नाही झालेत अजून.
नाही, जे झाले होते खाल्लं.
हे माकडं काय ठेवतच नाहीत, सगळे वाट लावतायत.
नारळ बघ.
सुपारी कुठे आहे बघू द्या.
सुपारी.
हाले उंच गेलाय माड.
हे काय सुपारी समोर.
ती सुपारी आली आहे बघ, ती दाखवलीस ना.
हा, ही सुपारी बघा धरले. ही लॉकडाऊन ह्याच्यातली वाढला की लॉकडाऊन मधली.
हम्म.
केवढी झालेत बघा सुपाऱ्या, मस्त एकदम.
बघ वेंगुर्ला काजू लावला.
कुठं आहे वेंगुर्ला?
तो बघ.
छोटा.
चांगला पाल्लाय.
मस्त झालाय हा.
हम्म.
तिकडे असता तर अजून मस्त झाला असता, शेणकीजवळ.
हम्म.
मस्त झालाय.
आमची वाडी आहे आणि ह्या वाडीची मालकीन, हे मालक, हे सर्व देखभाल करणार हो सर्व.
हा.
आणि हे असे नारळ, हां, हे असे एवढे एवढे नारळ माकड पाडतात रोजच्या रोज.
सगळ्या ह्यांची मेहनत आहे, जेवढ्या काही दिसतंय ते सगळ्या ह्यांचंच आहे. रोज एवढा नुकसान आहे तरी पण मेहनत करतायत रोजच्या रोज.
नुकसानी आहे तरी मेहनत आम्ही करतोच,
चालूच आहे मेहनत.
कारण का त्यांना पण पाहिजे आणि आपल्याला पाहिजे, दोघांनाही पाहिजे.
आणि बोलाल कपडे का असे, पण ते आता वाडीत काम करतायत शेणात बिनात म्हणून.
हां, ते वाडीतले शेणातले कपडे आहेत.
हा,
जसे नवीन कपडे घालून जे डाग पडतात, डाग पडले की मालकीन ओरडते.
डाग पडतात, <laughs> भडकते मालकीन.
हां, म्हणून हे कपडे खास.
हा 7 प्रकारचे मसाले एकत्र करून हा कलम लावलेला आहे. आम्ही तयार नाही केलेला आहे, पण तो कलम आणून लावलेला आहे. त्याला सुगंध खूप भारी आहे. आणि तो तिकडे तेजपत्ता आहे. केळी पण भरपूर होतात, पण माकड ठेवतच नाहीत, केळी खाऊन टाकतात.
सगळी केली खाऊन टाकली.
आता हा बघा, हा पूर्ण झालेला, काहीच नाही ठेवलाय.
तिकडच्या अजून पण इकडं आहे.
हा पूर्ण रिकामा केला आणि बघा खाली पडले सगळे, खाऊन टाकतात, काय ठेवतच नाहीत. आणि सगळे असेच करून ठेवलेत खाऊन.
काय नाही ठेवत माकड, नाही केली ठेवत नाही, कुठला फल बाजला तर ठेवत. माकडांवर काहीतरी उपाय सांगा तुम्ही.
<laughs> तुमच्याकडे काय आयडिया असेल माकडं घालवण्यासाठी तर सांगा आम्हाला, तसा आम्ही उपाय करू.
आयडिया असली तर. हो.
खूप कंटाळा दिलाय माकडांनी,
जाम कंटाळा दिले नाही.
खूप म्हणजे खूपच.
नारळ पण पाणी पितात फोडून.
फोडून माणसासारखे ते पण.
आपल्याला कोयतीने फोडायला किती टाइमपास होतो, हे लोक हाताने फोडतात. बेकार हालत करून ठेवले.
यंदा जांबाची काय शूटिंग झाली असती.
खूप आलेला.
शाक घातल्या.
हा भरलेला हा जाम.
हो हो. फणस पण जाम आलेलं.
मग
फणस पण जाम खाल्लो आपलं जी अशी.
कापा आहे.
हो कापा वडलं बघशील तर फणस फणस काय किती खाल्लं.
गेल्या वर्षी नाही झाला.
जाम आलं होतं. 20 का 25 आले.
मस्त. हा कढीपत्ता आहे. कढीपत्त्याची काही कमी नाही आहे, भरपूर आहे.
भरपूर आहे.
त्याला लावायला नाही लागत, तो आपोआप येतो पसारा.
सांगा तुमच्याकडे काय असलं तर ह्या माकडांचं.
<laughs> माकडांना सगळी कंटाळलेत.
काली मिरी दाखव, मस्त झाले यंदा.
काळी मिरी बघूयात आपण.
नारळ का शेला पडला का काय? शेला पडला, शेला आहे.
शेलाय मस्त.
ही बघ काली मिरी.
ही वेल
मस्त झाली यंदा.
मस्त झाले. काळी मिरीची वेल आहे. मग त्याच्यावरती जाईल आता.
हो किटाला जाईल. हे केलेला त्याला मांडव हा मोडलं माकडाने.
मग मांडव पण मोडून टाकले आणि सगळे बारीक बारीक नारळ पण जाम पाडतात.
हा हा कलम जो केला ना हा तो आपला तिथं मोठा आंबा होता, त्याचा आम्ही कलम केला.
हा
एवढा एवढा आंबा आहे
बापरे.
जायवलचा.
हा वाला मग यंदा कलम केला त्याचा.
हो नाही, कलम करूनच लावलेला तो.
अच्छा,
मोठा होता यंदा, भोवरला होता पण धरला नाही.
एक पण नाही धरला.
ना जाम भरला होता. आता सवय लाग. हे बघ शेताचं बघ मोडून किती टाकलं.
ही पण बघा, इथं पण एक केळ आहे. हे बघा कशी खाऊन टाकले पूर्ण केळी, अशा दांडेच्या दांडेच ठेवलेत. थोडा त्रास देत आहेत माकडं, बेकार एकदम. करीन देत नाही गोडे लावलेले ते पण माकडाने.
हम्म
बघा हे बघा, आमच्याकडे ह्याला करिंदे बोलतात, तुमच्याकडे आता काय बोलतात काय माहिती. हे मस्त लागतात पण उकडून तयार झालेत. नशीब हे खाल्ले नाही, हे आवडत नसतील.
हम्म घे घरात.
सगळी पीक बिया झाली ती ना.
बी झाले तर हो. तू दाडची हो.
कुठली दाडची ना? मग आपल्याकडे दाडची बोलतात, पण हिचं नाव काय?
माटाची.
माटाची. माटाची भाजी आहे, पण सगळी बी झालाय. आणि फुलं आहेत झेंडूची.
नाही.
मस्तपैकी. आता सगळं कमी कमी होत चाललंय, सीझन संपत चाललाय ना. हा माड बघा किती आलाय, पण हे ठेवणार नाही ना माकडं.
आता इथे जवळ आहेत म्हणून ते आहे,
एकदा हात लागला ना तर ते दिसणार नाही.
ते आता जवळ आहेत ना रस्त्यावर.
हा ते जरा ह्या रस्त्याच्या जवळच आहेत ना, म्हणून तर ते राहिलेत, नाही ते राहणार नाही. आणि केळी पण दाखवते, कुठे आहेत दाखवा.
ते बघ.
तरी पण त्यातला बसून खाल्लं त्यांनी.
ही केळ बघा, ही आपली इलायची नाही ना, ही म्हैस केळ, म्हणजे आमच्याकडे म्हैस केळ बोलतात. ही पण रोडच्या साईडला आहे म्हणून राहिले, नाही तर ती पण नसती राहिली. एक इथे पण आहे रोडवरती आहे म्हणून. चलो जाऊया. आमचा छोटंसं वासरू आहे, पण तो जरा आजारी नरमलाय, खात नाही काय, कसला टेन्शन घेतला नाही काय माहिती. आणि हा बघा केवढा झालाय. एक तिकडे आहे, तीन आहेत, तिन्ही पण पाडीच आहेत.
पाडच आहेत तिन्ही पण.
अरे जेंट्सच आहेत तिन्ही पण, पण हा जरा आजारी आहे, त्याला आता औषध पाणी करायचंय.
काय
धूर केलेला आहे त्यांना, मच्छर नको चावायला म्हणून. आता त्याला औषध पाजतायत.
टाकतो.
टाकून दिला.
टाकतो तो. काल पण पाजला होता.
टाकलास का रे? टाकला ना त्याने. आता परत दुसरा ट्राय पितोय का बघूयात.
तुला चांगला वाटेल. थांब,
मस्ती किती आहे जरा सायकल.
इकडे दाबू नको.
नाही तिकडे कसं लागेल. घे घे.
वरतीच करून ठेवा तोंड.
सोड सोड.
हरामी ह्या गेला.
थोडं आहे त्यांचं. पोट ते पोट साफ व्हायचं त्यांचं.
हा कसला औषध आहे? अच्छा,
तुम्हाला आमची वाडी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि माकडांचा उपाय सांगा.
<laughs> माकडांचा उपाय सांगा आणि वाडी कशी वाटली, अजून काय काय झाडं लावू शकतो ती पण सांगा. नाही चला, ही व्हिडिओ इथपर्यंतच.
हो. चल, मच्छर चावतंय बघ किती.
Bye bye.
Bye.